इकडे सगळा सामान shifting चालला. सागर आपली बॅग भरतात. सागर, कसं वाटतंय? अरे, इतके महिने वर्ष राहिलास तू इथे.
दमलोय, कमरटा मोडला सामान. शेगडी, मिक्सर, पाण्याची भांडी, कपडे.
बाहेर कोणाची वरात इली हा, त्यामुळे <laughs> आपल्या वरातीची आठवण इली.
हो, चालू चालू आहे.
तिकडे सागर बाईकवरून येतात आणि इकडे आम्ही टॅक्सी केलं आणि सगळं सामान आता आम्ही तिकडच्या घरात shifting करतो. सागर आमच्या सोबत सोबतच चालतात.
गावावरून आणलेला सगळा सामान त्यांनी त्यांच्या रूमवर म्हणजेच बांद्र्याक ठेवल्यानी होता. तर म्हटलं की आज त्या सगळा सामान आपल्या आपण घराक शिफ्ट करूया.
फायनली सगळं सामान घेऊन आम्ही आता घरात गेलो. Sagar, welcome to home. Welcome, welcome.
सामान घे पहिला.
सगळं सामान घेऊन आम्ही आताच पोचलो. इकडे मी गावावरून आणलेली ही झाडं आहे, कुंडीत ठेवलंय, खिडकीत ठेवलंय कुंडे. हा, आता माका खूप सारा काम करूचा असा. माका थोडंसं झाडून घेवचा असा, पुसान घेवचा असा, थोडी बत्ती लावची असा आणि सगळं सामान आवरूचा असा. आता रात्र होतीली असा. चला, bye bye, good night.
Good morning. आज दुसरो दिवस, तर म्हटला नाश्ता करून येऊया, कारण आज भरपूर कामं असत.
हॅलो, नमस्कार. मी सिंधुकन्या म्हणजेच Vrushali More आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तर कालच आम्ही रात्री सगळा सामान इकडे आणला आणि हे सगळं एवढा रोंबाट असा, तर आज माका शिफ्ट करूचा असा. तर आम्ही आता नाश्ता वगैरे करून इलो. सागर मग खालचीच सोसायटीची मीटिंग आहे, तिकडे गेले आहेत. तर मी म्हटलं मी तोपर्यंत रूमवर जाते, घरात जाते आणि सगळं सामान आवरते. तर आज माझ्याकडं माका खूप मोठो टास्क असा, एवढा सगळा सामान अजून आतमध्ये पण बॅगे असत, तर सगळा सामान माका आता सेट करूचा असा. तर माझा आज असा ठरलेला असा की ह्या सगळा सामान व्यवस्थित कपाटात, बेडबीडमध्ये व्यवस्थित ठेवायचा आणि जी काय भांडी असत ती सगळी बाहेर काढायची आणि आज सगळी घासून वगैरे ठेवायची. तर चला, मी आता या सगळा पटापट उचलूक घेते. <laughs> भरपूर कामं आहेत आज माका. तर मी म्हणते की पहिलो ओटो आवरून घेतोय, कारण खूप घाण झाला आणि तिकडची जी काय मी भांडी काढीन पिशवीतली ती सगळी हय आणीन आणि एकत्र ठेवीन, मग कशी एकत्र घासू बरी, म्हणजे कपडे सेपरेट आणि भांडी पण सेपरेट. तर मी आधी पहिला ह्या आवरून घेते.
सगळ्यात मेन कम्फर्टेबल म्हणजे केस. केस वर टांगल्याशिवाय तर कामाच होऊची नाही. पटापट आवरून घेते. सागर मीटिंग संपली तर पटकन येतील ते, काय माका मग मदत करतीलच. तोपर्यंत मी ह्या एवढा तरी आवरून घेते म्हणे. अजून घरातला बारीक सारीक बराच सामान आणूचा असा, पण जेवढा असा तेवढा आवरून घेते, कारण खूप 2च दिवस रवले आहेत, खूप कमी वेळ रवलो असा, कारण आमच्याकडे होम असा, गृहप्रवेश आणि गणेश पूजन तिन्ही एकत्र करूचा असा. आई बाबा येतले आहेत उद्या. मी जरा असं लवकरच इले, कारण आमका गाडी वगैरे घेऊची होती आणि घरातला पण खूप काय काय सामान घेऊचा होता आणि हे सगळा पसारो पण सागर एकटे एवढे नाही आवरू शकत होते, म्हणून मग मी 2-3 दिवस जरा लवकर आधीच इले. आणि आई बाबा म्हणजे सासू सासरे आणि दादा म्हणजे दीर, त्यांका मी आई बाबा आणि दादा म्हणते, तर ते मागून येतले असत. सगळ्यात मोठो टास्क हा तो ही बेसिन साफ करणं, कारण ह्याचा जो काय तर ग्रीन ग्रीन कलरचा प्लॅस्टिक असा ता नीट येत नाही हा, सगळा असा वायज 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 राहला माझ्या मते. आता मग आता खरडून खरडून काढू गया, मग ते एक तास ह्या बेसिनच खरडूक जातलो. कसा काढू काहीच आयडिया नाही माका.
टाईलमध्ये व्हाईट सिमेंट भरलेला होता, त्याचे सगळे डाग रवले होते, तर ते मी घासून घासून काढलंय आणि ह्या सगळा करून माझे नाकी नऊ इले.
सगळं ओटो साफ करून घेतलंय. दमलंय, फक्त 2 मिनिटं बसतलंय आणि थोडासा पाणी पितय आणि नंतर हे सगळं सामान आवरूक घेतलंय. टाइम खूप कमी असा माझ्याकडे, आजचो दिवस असा सगळा आवरूक.
एवढा सगळा सामान बघूनच माझ्या डोक्यात टेन्शन इल्ला की मी खयना सुरुवात करू आणि सामान नेमक्या कसा आणि काय लावू. तर मी 5 मिनटं तर विचारच करीत बसले की मी नेमकी कामाक खयना सुरुवात करू, पण काय करू, सगळा काम तर माका आवरूक व्हयाच होता.
सगळा सामान मी आता लावतोय व्यवस्थित. आता सध्या तरी माझंच लावतोय, सागरचं सगळं अजून लावूचं बाकी असा. हा इकडचा सगळा रोंबाट आवरलंय. थोडा वेळ आता बसते मी, थोड्याच वेळात सागर येतील.
सागर काय अजून मीटिंगवर येऊक नाही, त्यांका टाइम लागतलो. बऱ्यापैकी मी सामान आवरलंय, तर थोडंसं झाडून पुसून घेते, म्हणजे तेवढी घाण जरा जायत. बाहेर मस्त कोकिळा आराडता, एकदम गावाक असल्याची फिलिंग येता. हय, ही आम्ही तांब्याची टाकी आणली होती, ती आता मी घासून घेते आणि त्यात पाणी भरून ठेवते आमका पिऊसाठी.
सागर मीटिंगमध्ये होते तेव्हाच त्यांका फोन येलो की फ्रीजची डिलिव्हरी येता, मग ते पटकन घरा गेले.
आज आम्ही बरीच बारीक सारीक कामं केली. आता आम्ही पडदे लावतो.
घरात राहावा किलो तर महत्त्वाचा म्हणजे पडदे लावणे. तर हे आम्ही डीमार्टमधून आणले होते, तर आम्ही दोघांनी ते मस्त मजा मस्ती करत करत लावले आणि खरंच आपला घर सेट करताना खूप मजा येत होती.
आम्ही आता येलो थोडंसं बाहेर आणि इकडे सागर मोबाईल स्टँड लावून घेतात.
2 दिवसात बारीक सारीक तर बरीच कामं आम्ही आवरली होती. मग आम्ही गिझर बघू गेलो, कारण आजचं एकच दिवस रवलो होतो, आई बाबा पण येऊचे होते, त्यामुळे आमका तो घेऊचो होतो.
आम्ही बाजारात ह्या थोडाफार सामान आणूक गेलो, तेवढ्यात गादीवाल्याचा फोन इलो. सागरने ना दोन हे उशी आणले आणि ही चपटी उशी माका दिल्यान आणि ही बरी टम्म फुगलेली आपणाक घेतल्या. आणि नंतर माका कळला की ही फोडली की अशी फुगता, तर मी तुमका आता फुगडून दाखवते. अरे बाबा, थांब.
झाली, अडकली अर्धी.
फुग, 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 फुग. ही माझी उशी.
तांदळाच्या भाकरी सारखी फुगली ना?
सेम अशाच गप करून माझ्या भाकरे फुगतात.
चला, आज करूया आपण शेगडी. शेगडीचा अनबॉक्सिंग.
स्वप्न साकार झाले बघता बघता. म्हणजे नंतर गाणं लावू नको तुका, आधीच म्हटलंय मी तुका गिफ्ट.
आज दिवसभर बारीक सारीक खूप कामं केली आम्ही आणि आता आम्ही जातो जेवक. जेवून परत येतलो, थोडीफार कामं असतात ती आम्ही करतलो. आणि आजच रात्री आई बाबा आणि दादा येतात. आम्ही आता हॉटेलात इलो जेवक. हय सागरने कुर्ल्याचे लॉलीपॉप मागवले ना. चल.
Crab lollipop. ज्यांच्या खेकडे फोडूक अडचण होता ना, ज्यांच्या जमत नाही कुर्ले साफ करू किंवा खाऊ, त्यांनी ह्या मागवायचं. असा मांस काढून त्याच्या कुर्ल्यातला अशा मस्त तळून देतात आपल्याला फ्राय करून. चला खाऊया.
वडे सागोती, वडे सागोती. कसं खुश झालो.
तांबडा रस्सा पालो, तांबडा रस्सा चमचो लाईटी.
तिकडे सागरने मटन थाळी घेतल्या ना आणि मी चिकन थाळी आणि वडे. एन्जॉय. हा मस्तपैकी जेवलो.
आता बरा वाटत असत ना तुका? आता घरी काम करून माझा गरगरता, माझा भिरभिरता, माका असा होता, माझ्या डोक्यात मुंगे येत.
माझ्या डोक्यात मुंगे येतात, हातापायात मुंगे येतात.
आता हय आणून कोंबडी कुर्ले खाऊ घातलंय, त्या देव दिवस की केलं ते जरा शांत झाला आज.
आत्ता खंय माझे झिंझिणे डोक्यातले हातापायातले काढले.
सगळं काही ह्याच्यासाठी, बाकी काय नाही. मुंगे बिंगे काय प्रकार नसतात,
कामा किती केली, कामा किती केली सांग.
सगळी अंधश्रद्धा आधी.
2 दिवस वडा तर सुरू असता,
4 दिवस ना काय गावला नाही तिखट पाणी, त्याच्यामुळे आता मुंगे येले डोक्यात.
बितारलंय. तर आई बाबा आलेत बिल्डिंगच्या खालती, सागर चाललेत त्यांना आणायला. आता रात्रीचं 1 वाजला, आई बाबा येतातच. सागर गेले आणूक, आता थोड्याच वेळात येतीत वर. तर असो तो आजचो आमचो एकदम धाकधुकीचो कामातलो दिवस. तर.